मनोज जरांगे पाटील हे आपल्या नियोजित कार्यक्रमासाठी बीडमध्ये आले होते. आहेर वडगाव येथील कार्यक्रम आटोपून ते शिवाजीराव हार्ट केअर या ठिकाणी बीड शहरातल्याच या रुग्णालयामध्ये एका रुग्णाला भेटण्यासाठी आले आणि ती हीच लिफ्ट आहे ज्या लिफ्टमधून मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे 9 सहकारी दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी प्रवास करत होते. मात्र ही लिफ्ट जेव्हा पहिल्या मजल्यावर पोहोचली तेव्हा अचानक यामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाला असावा किंवा इतर काहीतरी प्रकार झाला आणि पहिल्या मजल्यावरून थेट ही लिफ्ट खाली ग्राउंड फ्लोअरला येऊन धडकली. म्हणजे लिफ्ट तुटली आणि खाली येऊन पडली. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यासह त्यांचे इतर 9 सहकारी होते, ते सगळे प्रवास करत होते. आता ज्यावेळेस इतर सहकाऱ्यांशी आम्ही फोनवरून संवाद साधला, त्यांनी सांगितलं आहे की यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती स्थिर आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची दुखापत या लिफ्टमध्ये झालेली नाही. तर दुसरीकडे इतर जे 9 सहकारी त्यांचे होते त्यांना किरकोळ पद्धतीचा मार या अपघातामध्ये लागलेला आहे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की 9पेक्षा जास्त प्रवाशांची क्षमता असलेली ही लिफ्ट 9 प्रवाशांना वर घेऊन जाताना खाली नेमकी कशी कोसळते, याची काही तांत्रिक देखभाल करण्यात आली नव्हती का? कारण ज्यावेळेस कुठल्याही इमारतीमध्ये लिफ्ट बसवली जाते त्याचं मेंटेनन्स करावं लागतं, काही दिवसाला त्याचं मेंटेनन्स असतं आणि त्याच्या मेंटेनन्सचा चार्ट हा त्या लिफ्टमध्ये लावण्यात येतो. मात्र असं या लिफ्टमध्ये झालेलं आहे का हे देखील आता तपासाचा भाग आहे. तर दुसरीकडे आता या लिफ्टच्या अपघातामध्ये मनोज जरांगे पाटील यांना कुठल्याही प्रकारची दुखापत झाली नसल्याचं त्यांच्या सहकार्याकडून सांगण्यात आले आणि आता या अपघातानंतर मनोज जरांगे पाटील हे पुढच्या कार्यक्रमासाठी नाशिककडे रवाना झालेत. कॅमेरामन मुकुंद सह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, बीड.